बैठक घेऊन भुजबळ त्यांनाही मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे.
चांगली गोष्ट आहे. किमान त्याला मी बळच का होईना पैलवान तयार केले, गळाल्याला होता पार. हा सगळ्या कामाला लागलाय तो टोटल. इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झालाय लाल. त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही, ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो. आता सरसकट गेलो. आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती. त्याच्यामुळे तो आता हे तयारी करणार, कारण रात्री त्याने बघितलं, आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या, त्याच्या लक्षात आलंय की ह्यो काहीतरी करू शकतो. पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो, आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही. आम्हाला गोरगरिबांच्या अन्नात माती नाही घालायची. पण गोरगरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको, राजकारणासाठी राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबांचा वाटोळं करू नको. कारण या तीनदा झालेलं आहे. आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळे नाही, त्याच्यामुळं करावं लागणार आहे, त्याला नाविलाज आहे मग आमचा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.